नमस्कार मंडळी, महाशिवरात्री जवळ येते आणि जेव्हा जेव्हा महाशिवरात्री जवळ येते तेव्हा तेव्हा मला आजीच्या हातची ही भरली मिरची खूप आवडते, जी उपवासासाठी बनवली जाते. तीच रेसिपी आज तिच्याकडनं पाहूयात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात.
उपासाची भरली मिरची बनवण्यासाठी मिरच्या घ्यायच्या. मिरचीच्या सारणासाठी भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ, 1 चमचा जिरे, शिंदी लोण, अर्धा लिंबाचा रस, अद्रक, 1 मिरची एवढं साहित्य घ्यायचं. हे सगळं आता वाटून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं. ह्या सारणाने मिरची खमंग होते. एकदा बनवल्यावर रोज बनवून खातात. आमची पद्धत आवडली असेल तर तुमची पसंती द्या. सारं सारण वाटून घेऊ. सगळ्या मिरच्या चिरून घेऊ. मिरचीला उभं चिरून घेऊ. मिरचीतलं बी न काढता अशाच सगळ्या मिरच्या चिरून घेऊ. सगळ्या मिरच्या चिरून झाल्यात. आता सारण वाटून झालेलं आहे. सारणामध्ये लिंबाचा रस टाकू. सगळं सारण कालवून घेऊ. आता हे सारण मिरच्यामध्ये भरून घेऊ. काटोकाट भरून घ्यायचं. ह्याच्यामुळे मिरच्या खमंग लागतात. त्या मिरच्या अशाच भरून घेऊ. मिरच्या भरून तयार झालेल्या आहे. आता या मिरच्याला तव्यामध्ये भाजून घेऊ. 2 पळ्या तेल टाकू. तेल गरम झालं, मिरच्या ठेवून घेऊ. कडनं पाण्याचा शिंतोडा देऊ. 5 मिनिट झाकून वाफून घेऊ. 5 मिनिट झाले आहे, झाकण काढून घेऊ. मिरच्या पलटून घेऊ. खालच्या बाजूने अजून भाजून घेऊ. अजून 5 मिनिट वाफून घेऊ.
मंडळी, तयार आहे आपली उपासाची भरली मिरची. एकदा घरी नक्की बनवून बघा आणि आवडल्यास आमच्या चॅनलला पसंती द्या. धन्यवाद.
तर मंडळी, आमच्या आजीची ही उपवासाची भरल्या मिरचीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर खरोखर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आजीच्या अशाच नवनवीन रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. Bye bye.